माझा बाप कोण असायला पाहिजे हे माझ्या हातात नव्हतं, ते कर्मामुळं, नशिबामुळं. आणि जर तुम्हाला उडायचं असेल ना तर एक निर्णय घ्या. जसं भगवान रामचंद्राने निर्णय घेतला, राजा सोडून जंगलात गेले. सगळे यशस्वी लोकांच्या पाठीमागे ना पेनफुल स्टोरी आहे बॉस. वय किती आहे, शिक्षण किती आहे, पोझिशन कुठली आहे, किती येतंय, कोण, सगळं बाजूला सोडा ना थोड्या वेळासाठी. इगो झडका ना. मंदिरात मशिदीत जाताना हलकं होऊन जातात का नाही देवासमोर, जिजस समोर, अल्ला समोर जाऊन मंदिरात डोके टेकतात का नाही टेकत? तसं हलकं व्हा, सरेंडर व्हा. पेशंट ॲग्री करतो मी आजारी आहे, मला नीट करा. डॉक्टर नीट करतो का नाही करत? जर पेशंट मान्यच करत नसेल मी आजारी आहे, तर तो नीट होणार? मी मान्य केलं की मी आजारी आहे, मला नीट व्हायचंय सर, झालो आपण, निघलो बाहेर. काय प्रॉब्लेम आहे? बदललंय सगळं. टीव्ही बदलले, रेफ्रिजरेटर, मोबाईल, व्हायकल सगळं बदललं, फॅशन, वॉचेस, लॅपटॉप सगळे बदलले. म्हणजे सगळं बदललंय तर पैसे कमवायचे मार्ग बदलायला पाहिजे की नाही बदलायला पाहिजे? किती दिवस त्या रूढी परंपरा चालणार? जर ब्रिज झालाय ना तर चाललं कुठून पाहिजे? कुठून चाललं पाहिजे? ब्रिजवरून. मग ब्रिज झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जर म्हणले पडलो तर मग इच्छा नाहीये, आम्ही कधी गेलो नाहीये, आम्ही कधी चाललो नाहीये, करा काशी. काळ बदललाय का नाही बदलला? हे येडे बघितले का दोन, नोकिया, ब्लॅकबेरी आणि कोडॅक, हे साले घमंडी लोक, एक काळचे बाप लोक होते, आता साला यांना पण विचार येत नाही. किती लोकांनी ब्लॅकबेरी फोन वापरले? जास्त बटनाचा फोन होता, triple six zero something phone होता, माहितीये का? एक लई क्रेज होती त्या मोबाईलला. नोकियाला किती क्रेज होती? अकराशे येऊन द्या, नाही तर त्यांचा कलर येऊन द्या, सापाचा गेम, टॉर्च सगळ्यात फेमस, टिंग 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 कुठं पण आवाज यायचा. नोकिया वापरणारा म्हणजे बादशाह. पण हे घमंडी लोक बदलले. यांनी भविष्यात काय बदलणार याला ऍक्सेप्ट केलं. ज्या या ऍपलला, ज्या सॅमसंगला कोणी कुत्रं विचारत नव्हतं, त्यांनी सगळ्यांनी मार्केट खाऊन टाकलं जगातलं. खाल्लं का नाही खाल्लं? त्यांनी बदलाला ऍक्सेप्ट केलं. मग तुम्ही जर नाही बदलले ना, तुम्ही अजून पण तिथंच राहिले ना तो इगो घेऊन, तर फिनिश. बोलता बोलता राम नाम सत्य, राम नाम सत्य. काय करून आला? काही नाही. ज्याला मला आलो, शिक्षण घेतलं, कामाला लागलो, लग्न केलं, दोन तीन डाउनलोड केले, म्हातारा झालो आणि आलो मी वर. अरे गांधीजी आले आणि गेले, त्यांनी काय केलं? स्वातंत्र्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराज आले आणि गेले, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. एडिसन आले आणि गेले, त्यांनी बल्ब दिला. राईट ब्रदर आले आणि त्यांनी गेले, ते विमान बनून गेले. मी विचार केला, माय पंजोबा आले आणि गेले, काय केलं? माझ्या पप्पांना जन्म देऊन गेले.
माझे पप्पा आले, जगतायत, आता हे जाणार. मी विचार करतो यांच्या जिंदगीत असं काहीच नाही झालं. मग अशोक तोडमल तू पण आलाय, तू पण जगतोय आणि तू पण जाणार. मग आता तुझ्या हातात आहे कसं जायचं. माझा बाप कोण असायला पाहिजे हे माझ्या हातात नव्हतं, ते कर्मामुळं, नशिबामुळं, प्रारब्धामुळं आलं लाईफमध्ये. पण मी कुणाचा बाप पाहिजे, मी कुणाचा नवरा पाहिजे, चला हे माझ्या हातात आहे का नाही हे डिसाईड करणं गरजेचं आहे. वा जागे नंतर प्रूव्ह करा समाजाला. पहिलं स्वतःच्या आंतरमनात रिस्पेक्ट तयार करा, मग परिवाराने तुम्हाला मानलं पाहिजे, मग तुम्ही समाजात येऊ शकतात. होते उद्या बरं. आणि आईची इच्छा काय होती? काही काही महाराणीची इच्छा काय होती? वनवास. तर त्यांना चूज करायचं होतं काय? वनवास का राज. जर त्यांनी आईच्या विरोधात राज्य चूज केलं असतं तर रामाच्या बद्दल आज आपण बोलत असतो का? सिच्युएशन, स्ट्रंगर, स्ट्रगल मध्येच माणूस घडतो आणि त्याचा इथे त्याचं नावाबद्दल बोललात. जर राज्य केलं असतं ना रावण भेटले असते, ना बिभीषण भेटले असते, ना हनुमान भेटले असते, फक्त सीता माती भेटल्या असत्या, मुलं भेटले असते, नॉर्मल संसार करून निघून जावं लागलं असतं. काय वाटतं? पण त्यांनी ऍक्सेप्ट केलं, चूज केलं वनवास घेतलं ना सुरुवात. उद्या राजा, सगळं काही सगळं काही एम्पायर असताना ते झिरो झाले आणि त्यांनी लढायला सुरुवात केलं. मग तुमची पोझिशन लोअर असून द्या, तुम्ही गरीब असून द्या, श्रीमंत असून द्या, किती शिक्षण आहे, काय घेणं आहे, कुठल्या जातीचे आहेत, काळे का गोरे आहेत, बाजूला ठेवा. आणि जर तुम्हाला उडायचं असेल ना तर एक निर्णय घ्या. जसं भगवान रामचंद्राने निर्णय घेतला, राजा सोडून जंगलात गेले आणि एकटे राजा नाही, दोन दोन लोकांना राजा बनून आले, बिभीषणला आणि सुग्रीवला. समजतंय का? कोण होतं त्यांच्याकडे? कोण होतं? चूज करा ना मग करिअर. कोणी होतं साथीला, मित्र परिवार वगैरे कोणी होतं त्यांच्या आयुष्यात? केलं ना चूज त्यांनी. निर्णय लय इम्पॉर्टंट आहेत. माझे काही मित्र होते सर, माझे काही मित्र होते, आम्ही संगच बिझनेस सुरू केला होता. मोटिवेट तर सगळंच झाले. आज ते एम I D सीत कामं करतात काही जण. आणि तुम्हाला काय म्हणतो, अशोक तू नशीबवानी. जेव्हा वडापाव खात होतो, लोक टोमणे मारत होते, घरचे शिव्या देत होते, हा जे पार अवकात काढत होते, तेव्हा मी नशीबवान दिसलो नाही लोकांना. लोकांना काय दिसतं माहिती आहे का? गाडी दिसती, संपत्ती दिसती, श्रीमंती दिसती, अचिव्हमेंट दिसती, पण लोकांना आहे ना यशस्वी लोकांचा संघर्ष दिसत नाही, त्यांचा त्याग दिसत नाही, त्यांचे अश्रू दिसत नाही, त्यांच्या जीवनातलं बलिदान दिसत नाही. त्यांनी रात्री जागून काढल्यात.
त्यांच्या डोळ्यातले अश्रू त्यांच्या ताटात पडलेले असतात, माहिती तुम्हाला? आणि ते फार तात्पुरता काळ असतो, पण लोकांना नंतर आयुष्यभर यश दिसायला लागतं. फक्त सगळे यशाच्या लोकांच्या पाठीमागे ना पेनफुल स्टोरी आहे बॉस. जर तुम्ही पेनफुल स्टोरी तुमची बनली ना तर शेकडो हजारो लोक तुमची यशाच्या स्टोऱ्या लोकाला प्रोजेक्टरवर सांगत फिरतील की चला हा माणूस असा आहे. Choosing very important. मग चूज करा, what ever परिस्थिती, काय परिस्थिती आहे, काय भूतकाळात आहे, काय गमवलंय, काय घेणं देणं नाही. आज वर्षाचे नवथं झालं, होत्याचं नवथं पार झिरो झाले ना तरी सुरुवात करा. या इथं झिरो होते का नव्हते? काही होतं राजवस्त्र वगैरे, काही कपडे बिपडे, सगळे भगवे कपडे घालून संन्यासी जीवन जगायचं होतं चौदा वर्ष त्यांना, ब्रह्मचारी जीवन जगायचं होतं अरण्यात जाऊन. झाले ना फेमस. सही इंटेन्शन होना चाहिए, सही नियत चाहिए, इमानदार पाहिजे माणूस. ही सगळी नीती तुम्हाला काम करायला चालू करते, तुम्हाला साथ द्यायला, तुम्हाला सपोर्ट करायला चालू करते. चूज केलं पाहिजे.